हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इशिताच्या बोलण्याने कबीरच्या डोळ्यात एकदम प्रश्नचिन्ह उमटलं. तो तर फक्त तिला धमकावून खरं कबूल करायला लावण्याचा प्रयत्न करत होता, म्हणजे ती स्वतः आपल्या गुन्ह्याची कबुली देईल आणि त्याला तिला घरच्यांसमोर सहज चुकीचं सिद्ध करता येईल. पण इथे तर इशिता मरणाच्या सीमेरेषेवर पोहोचली होती. इशिताने पाहिलं की कबीर तिच्याकडे नुसताच बघत आहे, तर तिने त्याचे हात पकडले. कबीरने त्यावेळी हातात ग्लोव्ज घातले होते. हे पाहताच इशिताने त्याचे ग्लोव्ज काढले आणि त्याचे दोन्ही हात आपल्या गळ्यावर ठेवत म्हणाली, तुम्ही म्हणताय ना मला मरायचंच आहे, तर मग आजच आत्ताच मला ठार मारा. मला या जगात जगायचंच नाही. मी स्वतःहून मरू इच्छिते, पण नशीब मला मरू देत नाही. माझे आई वडील मला सोडून गेलेत. मी इथे एकटी राहून काय करू, म्हणून मला त्यांच्याकडे जायचं आहे. मी तुम्हाला एक चांगली संधी देते. तुम्ही मला किती वेळा धमकी दिली आहेस ना की मी तुला मारीन टाकेन, तर मग आज तुम्ही ते करून दाखवा. कबीरने पाहिलं की इशिता त्याचे हात गळ्यावर ठेवून स्वतःच त्याला ते करण्यास प्रवृत्त करत आहे. त्याने चिडून पटकन आपले हात मागे घेतले आणि मग थरथरत्या हातांकडे पाहू लागला. त्याचे हात इतके थरथरत होते जणू काही त्याने खरंच इशिताचा जीव घेतला असेल. हे पाहून इशिता देखील आश्चर्यचकित झाली, कारण तिने आजपर्यंत कधीही कबीरच्या डोळ्यात अशी भीती पाहिली नव्हती. पण आज त्याच्या डोळ्यात एक अशी घाबरलेली झलक होती, जणू त्याने आपल्या कोणाचा तरी हत्या केली असावी. इशिता काही बोलणार इतक्यात कबीर तडक बाथरूममध्ये निघून गेला. जात असताना इशिताची नजर त्याच्या शरीरावर गेली, जिथे काही लालसर खुणा उमटले होते. हे पाहून तिचे डोळे विस्फारले गेले. ती त्याला थांबवायच्या आतच तो बाथरूममध्ये निघून गेला. इशिताला काहीच समजेनसं झालं होतं, कारण थोड्या वेळापूर्वी तो तिच्या गळ्यावर आपले हात ठेवून स्तब्ध झाला होता. जणू तो तिचं काहीच ऐकत नव्हता, फक्त आपले हात पाहत होता. थोडा वेळ इशिता तिथेच थांबून कबीरची वाट पाहत होती. अर्धा तास झाला तरी कबीर बाहेर आला नव्हता. आता तिला त्याची चिंता वाटू लागली, म्हणून ती बाथरूमजवळ आली. पण ती दारावर टकटक करणार इतक्यात कबीर स्वतःच बाहेर आला.
यावेळी त्याचे डोळे पूर्णपणे लालसर झाले होते. जणू तो एखाद्या मानसिक वेदनेतून बाहेर आला होता. त्याची अवस्था पाहून इशिता हादरली. जरी तो वरून शांत दिसत होता, तरी त्याच्या डोळ्यांनी सांगितलं की तो काहीतरी खोल दुःख लपवत आहे. कबीरने इशिताकडे एक नजर टाकली आणि रागात तडक खोलीबाहेर गेला. त्याला अशा अवस्थेत जाताना पाहून इशिता देखील त्याच्या मागे गेली, कारण तिला जाणून घ्यायचं होतं की नेमकं त्याचं होतंय तरी काय. इशिता खोलीबाहेर आली आणि अनयाच्या खोलीजवळ गेली तेव्हा तिने पाहिलं की कबीर घराबाहेर निघून गेला. आता तिला त्याला भेटण्याची संधीच नव्हती. त्याचवेळी तिनं पाहिलं की अनयाच्या खोलीचं दार उघडं होतं. हे पाहून ती मनात म्हणाली, काय अनयाच्या भावाला काही आजार आहे का? असेल तर अनयाला त्याबद्दल माहीत असणारच. मी तिलाच विचारते. असं ठरवून ती खोलीत गेली. अनया त्यावेळी फोनवर चॅट करत होती. तिने पाहिलं की इशिता खोलीत आली आहे आणि लगेच तिचं लक्ष इशिताच्या गळ्याकडे गेलं. तिथे हातांनी दाबल्याचे लालसर खुणा होत्या. जणू कुणीतरी तिचा गळा आवळण्याचा प्रयत्न केला असावा. हे पाहून अनयाने पटकन फोन बाजूला ठेवला आणि इशिताच्या जवळ येऊन त्या खुणा पाहू लागली. नंतर तिने तिच्या डोळ्यांकडे पाहिलं, ज्यामध्ये अजूनही अश्रू होते. अनयाला समजलं होतं की इशिताला कबीरने दुखावलं आहे. त्या विचारांनी भरलेल्या डोळ्यांनी ती विचारू लागली, काय कबीर भाऊने तुझ्यावर हात उचलला का? त्यांनी तुझा गळा दाबण्याचा प्रयत्न केला का? इशिता, खरं खरं सांग. मला खोटं बोलू नकोस, कारण हे खुणा सांगत आहेत की तुझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडलं आहे. अनया इशिताला विचारत होते. अनयाच्या बोलण्यावर आणि तिच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंवर नजर टाकून इशिता खोल श्वास घेऊन म्हणाली, नाही गं, तसं काही नाही. मी जेव्हा खोलीत येत होते तेव्हा थोडा वेळ त्यांना असं वाटलं की कुणीतरी अनोळखी आत घुसलं आहे, म्हणून त्यांनी चुकून मला पकडलं, पण मी ठीक आहे. इशिता अनयाला म्हणते, माझं तुझ्याशी एक खास काम आहे, बोलायचं होतं, म्हणून मी आले आहे. हे ऐकून अनया आपल्या अश्रूंना पुसत पुसून म्हणाली, जर खरंच असंच असेल तर ठीक आहे, पण जर भावाने तुझ्यासोबत काही केलं असेलच तर नक्की सांग, कारण कोणीही माझ्या बेस्ट फ्रेंडला दुखावण्याचा प्रयत्न केला तर अनया त्याला कधीच सोडणार नाही, असं अनया इशिताला म्हणते. मी जरी माझ्या भावाला जगातला सर्वोत्तम भाऊ मानते तरी मी माझ्या मैत्रिणीला सुद्धा वर्ल्डची बेस्ट मानते, बेस्ट फ्रेंड मानते. अनयाचं हे बोलणं ऐकून इशिता हसत तिच्या गालावर हात ठेवत म्हणाली, तू म्हणाली होतीस ना की तुझा भाऊ कधीही चुकीचं काही करू शकत नाही, तर मग तो मला का का काही करील? त्यांनी माझ्यासोबत काही जबरदस्ती केली नाही. त्यांनी जेव्हा गळा पकडला तेव्हा त्यांना कळलं आणि त्यांना त्याचं वाईटही वाटलं. जर तसं असेल तर ठीक आहे, नाहीतर मी तर खरंच घाबरलेच होते. असो, काही नाही, पण तुला मला नक्की काय विचारायचं होतं, तेही रात्रीच्या वेळी? माझं म्हणणं म्हणजे तुला या वेळेस विश्रांती घ्यायला हवी होती ना? अनया इशिताला म्हणते. अनयाच्या बोलण्यावर इशिता तिला बघत म्हणाली, तुझ्या भावाला काही आजार वगैरे आहे का? माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की असा आजार जो तुम्ही लोकांनी मला सांगितलेला नाहीये. जर असं काही असेल तर मला सांगू शकतेस, अनयाला इशिता म्हणते. इशिताचं हे बोलणं ऐकून अनया थोडी गोंधळली आणि म्हणाली, आजार? माझ्या भावाला कसला आजार? कसला आजार असणार आहे? मी त्याला लहानपणापासून ओळखते, त्याला कधीच कुठलाही गंभीर आजार नव्हता. जर काही असतं तर आम्हाला नक्की कळलं असतं. कदाचित तुला काही गैरसमज झाला आहे. अनयाचं उत्तर ऐकून इशिता थक्क झाली. तिला विश्वासच बसत नव्हता की कबीरच्या आजाराबद्दल त्याच्या बहिणीला काहीच माहिती नाहीये. ती पुन्हा म्हणाली, हे बघ, तू आठवण्याचा प्रयत्न कर ना, कदाचित त्याला पूर्वी काही त्रास झाला असेल आणि तुम्ही विसरून गेलात. त्यानंतर इशिताचं बोलणं ऐकून अनया हसतच म्हणाली, अगं मी तुला सांगते ना, भावाला काहीच त्रास नाही आणि तसंही तो खूपच ताकदवान आहे. त्याला काही झालं तरी आम्ही आधीच आजारी पडू. असं म्हणत अनया हसली आणि इशिताही हसली, पण तिच्या मनात अनेक शंका उभ्या राहिल्या होत्या.
तिला अनयाकडून उत्तर मिळालं नाही म्हणून तिने ठरवलं की ती आता याबद्दल जान्हवी खन्नाशी म्हणजेच कबीरच्या आईशी बोलेल, कारण आईला आपल्या मुलाच्या आजाराविषयी सगळं माहिती असतं. हे ठरवून ती उठत म्हणाली, ठीक आहे, मी आता माझ्या रूममध्ये जाते. मला इतकंच विचारायचं होतं. इशिताचं बोलणं ऐकून अनया तिला थांबवत म्हणाली, पण तू अचानक हे विचारायला का लागलीस? काही झालं आहे का? कारण असं अचानक कोणी प्रश्न विचारत नाही, जर त्यामागे काही कारण नसेल तर. अनयाचं हे बोलणं ऐकून इशिता हसतच म्हणाली, असं काही नाहीये, मी फक्त सहजच विचारलं. आता मी झोपायला जाते. इशिता अनयाला म्हणते, म्हणजे आराम करायला. आणि आईला सांग मला अजिबात भूक नाहीये. जेव्हा भूक लागेल तेव्हा मी स्वतः डिनर करेन. तुम्ही वाट बघू नका. इशिता म्हणते. असं म्हणून इशिता तिथून निघून गेली. दुसऱ्या बाजूला कबीर घरातून बाहेर पडून एका मोठ्या बंगल्यावर गेला होता. त्याचे सर्व अंगरक्षक बंदुका घेऊन दाराजवळ उभे होते. ते बघून असं वाटत होतं की सगळे मिळून कबीरच्या सुरक्षा रक्षक म्हणून उभे होते. त्या मोठ्या बंगल्याच्या आत कबीर सोफ्यावर बसलेला होता. तेवढ्यात एक मुलगा त्याच्यासाठी कॉफी घेऊन आला. कॉफी देत तो मुलगा म्हणाला, मशीन तयार होतंय, तुझं चेकअप झाल्यावरच मी काही सांगू शकेन. हे ऐकून कबीर त्याच्याकडे बघत म्हणाला, अधिराज, मी तुला आधीच सांगितलं होतं की मला मुलींपासून दूर राहणंच आवडतं, पण आज चुकून ती मुलगी मला स्पर्श करून गेली आणि त्यानंतर माझ्या त्वचेवर परत रेडनेस यायला लागली. मी आईला किती वेळा सांगितले की मला लग्न वगैरे करायचं नाही, पण आई तिच्याच मस्तीत असते. मी घरच्यांना माझ्या आजाराबद्दल सांगूही शकत नाही. जर सांगितलं तर सगळेच खूपच घाबरून जातील आणि जर घरातल्या नोकरांनाही समजलं तर ही गोष्ट बाहेर जाईल. माझे शत्रू जर हे सगळं जाणून गेले तर माझ्यासाठी खूप मोठं संकट निर्माण होईल. म्हणूनच मी हे सगळं मनात ठेवतो, असं कबीर त्या मुलाला म्हणत असतो. कबीरचं बोलणं ऐकून अधिराज कॉफीचा एक घोट घेत म्हणाला, यार, मला वाटलं होतं ती तुझी बायको आहे तर कदाचित रोमॅन्स झाल्यावर तुला ही समस्या जाणवली नसेल. माझं म्हणणं एकदा लग्न झालं की रोमॅन्स होतोच आणि मग ही अडचण नसेल असं वाटलं होतं. पण मला खरंच विश्वास बसत नाहीये की लग्नानंतरही तुला तुझ्या बायकोपासून दूर राहावं लागतंय. हे ऐकून कबीर चिडून दात खात म्हणाला, जस्ट शट अप. एकतर ती माझी बायको नाही. आईच्या हट्टामुळे मी तिच्याशी लग्न केलंय, पण मी कधीही तिला माझी बायको मानणार नाही. आणि दुसरं म्हणजे आमच्यात अजून काहीच झालं नाहीये. आज फक्त चुकून तिने मला स्पर्श केला, त्यामुळे माझी ही अवस्था झाली आहे. मला अजिबातच नको होतं की तिला माझ्या आजाराबद्दल काही समजावं, म्हणूनच मी काहीही न सांगता थेट तुझ्याकडे आलो आहे. मला माहिती आहे आता जेव्हा मी घरी जाईन तेव्हा ती मला अनेक प्रश्न विचारेल, पण मी तिला उत्तर देणार नाही. आणि पुन्हा कधीच तिला माझी बायको म्हणू नकोस. बायको तिलाच म्हणतात जी त्याच्या जबाबदाऱ्या निभावण्याच्या लायकीची असते. ती मुलगी तर एक नंबरची मध्यम ती क्लास टाईप मुलगी आहे. माझ्या कुटुंबाला तिच्याबद्दल अजिबात माहिती नाहीये. तुला माहितीच नाही ती मुलगी किती नीच आहे. कॉलेजच्या काळात 10 मुलांबरोबर फिरणं तिला खूप आवडायचं आणि आज तीच माझ्या बहिणीची मैत्रीण आहे बनून माझ्याशी लग्न करून बसली आहे. पण मी तिला अजूनही कळालं नाहीये की कबीर खन्ना कोण आहे. कबीर खन्ना शांत असतो, पण जेव्हा हल्ला करतो ना तेव्हा समोरच्याच्या डोळ्यात देखील बघण्यालायक राहत नाही. कबीरचा हा संतापलेला सूर ऐकून अधिराज त्याच्याकडे बघून हसत म्हणतो, अरे बाबा, ती मुलगी इथे नाहीये ना सध्या, मग तू राग थोडा शांत कर. तुला बघून मलाच घाबरायला होतंय. तू जेव्हा जेव्हा माझ्या जवळ येतोस तेव्हा तेव्हा माझं अंग थरथरायला लागतं. असं वाटतं न जाणो केव्हा तू खिशातून बंदूक काढशील आणि माझ्यावर गोळी झाडशील. त्यावर कबीर त्याच्याकडे कटाक्ष टाकत म्हणतो, जर तू असं फालतू बोलणं थांबवलं नाहीस ना तर मी खरंच तसंच करेल. त्यामुळे चुपचाप कॉफी संपव आणि माझं चेकअप कर. मला लवकरात लवकर घरी जायचं आहे.
कबीरचं बोलणं ऐकून अधिराजने पटकन कॉफीचा दुसरा घोट घेतला आणि कप टेबलवर ठेवला. त्याचवेळी त्याने पाहिलं की त्याचा घरचा नोकर त्याच्या रूममधून बाहेर पडतोय. हे पाहून त्याला समजलं की मशीन तयार आहे. मग त्याने कबीरला घेऊन त्याच्या वैद्यकीय खोलीत नेलं. थोड्या वेळानंतर सुमारे 2 तासांनी कबीरला मशीनमधून बाहेर काढण्यात आलं. अधिराज त्याच्या मोठ्या टीव्ही स्क्रीनवर कबीरच्या सर्व शरीरभागांचं स्कॅनिंग करत होता. त्याला त्यात अनेक गोष्टी नवीन आणि वेगळ्या वाटत होत्या. कबीर मशीनमधून बाहेर आल्यावर खुर्चीत बसून अधिराजचं निरीक्षण करत होता. तो अधिराजचे एक्सप्रेशन पाहून समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी अधिराजचं चेहऱ्यावरचे भाव खूपच वेगळे होते. सुमारे 15 मिनिटांनी अधिराज कबीरकडे वळतो आणि समोर बसत म्हणतो, माझ्या मते ही खूपच आश्चर्यकारक गोष्ट आहे. म्हणजे तुझ्या शरीरात काही बदल होत आहेत. मी तुझ्या आधीच्या रिपोर्ट्सही पाहिलेत आणि आजचे रिपोर्ट्सही. तुझी स्किन प्रॉब्लेम वेगळी वाटते. आधी तुझी आई किंवा बहीण तुला स्पर्श करत असे तेव्हा तुझ्या त्वचेवर पिंपल्ससारखे लालसर डाग यायचे. पण आज तुझ्या पत्नीने तुला स्पर्श केला तरी पिंपल्स नाही आले. केवळ त्वचा थोडीशी लाल झाली होती. म्हणजे हे सांगता येणार नाही की तू पूर्णपणे बरा झालायस, पण एवढं नक्की म्हणू शकतो की सुधारणा नक्कीच होत आहे. बहुतेक तू औषधं वेळेवर घेत असशील. हे ऐकून कबीर शांतपणे म्हणतो, जर हे खरंच आहे तर मला काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुझ्या औषधामुळे काही फरक पडला नसता ना, तर मी तुझं डॉक्टरचं लायसन्स रद्द करून टाकलं असतं. मग घरी बसून माळा जपत बसला असतास. कबीर त्याला म्हणतो. कबीरच्या बोलण्यावर अधिराज चिडचिडत तोंड करत म्हणतो, तुला दरवेळेस माझी नोकरी घालवायची असते का? एवढी का हौस आहे? इतक्या कष्टाने मोठा डॉक्टर झालोय. माझं बालपणापासूनचं स्वप्न तू सहज मोडून काढशील हे माहीत आहे मला. पण एक गोष्ट इथेच संपत नाहीये. तुला अजूनही काळजी घ्यावी लागेल. ही समस्या आता त्रास देत नसेल कदाचित, पण यामुळे डोकं दुखणं, अनैसर्गिक स्वप्न, रात्री झोप न लागणं अशा गोष्टी होऊ शकतात. सध्या मी तुला पुन्हा काही औषधं देतोय, ते वेळेवर आणि नीट घ्यायची. आणि लक्षात ठेव, मुलींपासून लांब राहा.
जरी तुझी पत्नी असली तरी स्पर्श टाळ. ही गोष्ट गंभीर होऊ शकते आणि तुझं प्राणसुद्धा धोक्यात येऊ शकतं. हे ऐकून कबीर उठतो आणि म्हणतो, तू जे काही केलं आहेस ते माझ्यासाठी पुरेसं आहे. पुढे काही अडचण आली तर तुला कॉल करून सांगेन. सध्या मी घरी चाललोय आणि ती औषधं ती माझ्या कंपनीमध्ये पोहोचव. घरात ती जाऊ नयेत हे लक्षात ठेव. कबीर तसाच निघून जातो. तेव्हा अधिराज त्याला थांबवत म्हणतो, अरे मी तुझ्यासाठी इतकं केलंय, कमीत कमी हे तरी सांग की भाभी दिसते कशी, मलाही एकदा पाहायला हवं. हे ऐकून कबीर रागाने मागे वळून त्याच्याकडे बघतो आणि मेडिकल रूमच्या दारातून बाहेर जाताना म्हणतो, इंस्टाग्राम ग्रुपवर तू असशीलच, तिथे इशिता नावाची मुलगी बघ. हे बोलून तो निघून जातो. कबीरच्या त्या बोलण्याने अधिराजला मज्जा वाटते. त्याला आश्चर्यही वाटतं की एका प्रश्नावर कबीरने इतक्या सहजपणे इशिताविषयी माहिती देऊन टाकली. तो मोबाईल काढतो आणि ग्रुपवर इशिता शोधतो. फार दिवसांनी तो इंस्टाग्रामवर लॉग इन करतो. जसेच त्याने प्रोफाईल ओपन केलं त्याला धक्का बसतो, कारण तिथे इशिता आणि आदित्य यांच्यात झालेलं भांडणही त्याला दिसतं. हे सगळं पाहून अधिराजला हसू येतं. त्याने इशिता प्रोफाईल उघडली. तिचे काही फोटो पाहिले. ती खूप सुंदर दिसत होती. जरी काही फोटोंमध्ये चेहरा स्पष्ट नव्हता तरी कॉलेजच्या ग्रुप फोटोंमध्ये ती स्पष्ट दिसत होती. इशिताचे फोटो बघून अधिराज हसतच म्हणतो, भाभी तर दिसायला एकदम गोड आहे. या राक्षसाला तिच्यात काय कमी वाटलं देव जाणे. खरंच लोक दिसायला जितके गोंडस असतात आतून तितकेच राक्षसी असतात. आणि माझा हा सैतान दोस्त वरूनही सैतान आणि आतूनही. त्याला चांगला म्हणावं तरी कसं? हा डॉक्टर अधिराज म्हणतो. आणि आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.